नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत भाग 8, इयत्ता पहिली ते आठवीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त असा व्हिडिओ, अक्षरे जुळवा आणि शब्द बनवा. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. या ठिकाणी तीन अक्षरं दिलेली आहेत, ळ, टी आणि क. या तीन अक्षरापासून आपल्याला महत्त्वपूर्ण शब्द ओळखायचा आहे. आता झाली तुमची वेळ सुरू. कोणता शब्द आहे तुम्हाला अचूक ओळखायचा आहे. अगदी बरोबर उत्तर आहे टिळक. पुढचा शब्द पाहूया. प, का आणि ठी. तुमची वेळ सुरू झालेली आहे आता. अचूक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं ठिपका. पुढचा शब्द बघूया. का, प आणि ठी. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी अचूक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. तिन्ही अक्षरापासून कोणता शब्द तयार होणार आहे? अगदी बरोबर आहे ठिपका. पुढचा शब्द बघूया. गा, रा आणि ढी. तुमची वेळ सुरू झालेली आहे. विचार करायचा आहे आणि कोणता शब्द तयार होणार आहे पहा. ढिगारा, बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द बघूया. ख, ट आणि ती. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अचूक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. ख, ट आणि ती या तीन अक्षरापासून सुपर, अगदी बरोबर, तिखट. पुढचा शब्द पाहूया. र, का आणि ती. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तिन्ही अक्षरापासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द तिरका, अगदी बरोबर. पुढचा शब्द पाहूया. स, रा आणि ती. तुमची वेळ सुरू झालेली आहे. थोडासा विचार करायचा आहे. मागे पुढे अक्षर झालेली आहेत, तुम्हाला अचूक ओळखायचं आहे. अगदी बरोबर आहे तिसरा. स, दी आणि व. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
कोणता शब्द असेल? दिवस. बरोबर. पुढचा शब्द पाहूया. म, नी आणि य. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अचूक उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होईल? नियम. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. खी, नी आणि ल तीन अक्षर आहेत. या तीन अक्षरापासून कोणता शब्द तयार होईल? तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी बरोबर उत्तर आहे निखिल. पुढचा शब्द पाहूया. पी, रा आणि सा तीन अक्षर आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण अचूक शब्द तुम्हाला तयार करायचा आहे. पिसारा. बरोबर उत्तर. पुढचा शब्द पाहूया. पी, ळा आणि व. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होऊ शकतो? विचार करा. अगदी बरोबर उत्तर आहे पिवळा. पुढचा शब्द पाहूया. र, फी आणि वा तीन अक्षर आहेत. अर्थपूर्ण शब्द तयार करा. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी उत्तर बरोबर आहे फिरवा. पुढचा शब्द पाहूया आपण. छा, बी आणि ना तीन अक्षर आहेत. अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होईल? तुमची वेळ सुरू झालेली आहे. अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे बिछाणा. पुढचा शब्द पाहूया. ळ, मी आणि स. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होईल? मिसळ. बरोबर उत्तर. पुढचा शब्द पाहूया. का, मा आणि री तीन अक्षर आहेत. तीन अक्षरापासून अर्थपूर्ण कोणता शब्द तयार होईल? तुमची वेळ सुरू झालेली आहे. 5 सेकंदाची वेळ आहे. अगदी 5 सेकंदामध्ये तुम्हाला अचूक उत्तर ओळखायचं आहे. रिकामा. अगदी बरोबर उत्तर. पुढचा शब्द पाहूया. य, ज आणि वी तीन अक्षर आहेत. अगदी अर्थपूर्ण शब्द तुम्हाला तयार करायचा आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर विजय. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. य, न आणि वी. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे.
कोणता शब्द तयार झाला? विनय. अगदी बरोबर उत्तर. पुढचा शब्द पाहूया. म, वी आणि ल तीन अक्षर आहेत. अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. थोडासा विचार करून आपण हा शब्द ओळखायचा आहे. बघा, विमल बरोबर उत्तर आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.